उठ. अगं उठ ना. बघा, संध्याकाळचं वातावरण किती खूप छान वाटतंय इथं, बरं का. तुमचं झालं का सगळ्यांचं चहा पाणी? सांगा नक्कीच कमेंट करून, बरं का. ये बा पिली आहे. तुम्ही काम, हो, काम चालू आहे. हे बघा, संध्याकाळी बघा कशी भारी वाटते, बघितलं का? किती छान वाटतंय बघा.
हाय बालू दादा, नमस्कार, स्वागत आहे. पिल्लू, टाकशील चमचा. तर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आणि कोण झालं का सगळ्यांचं चहा पाणी सांगा कमेंट करून. पिलू, या आतमध्ये, आतमध्ये चल, आतमध्ये घरी चल. हो हो का? आता स्वयंपाक करतोय. दिसतंय काही थोडं स्पष्ट दिसत नाहीये कॅमेरा. किचनमध्ये एवढं स्पष्ट दिसत नाही बरं का, अंधक अंधक दिसतंय सगळं. चहा पिला का? हो झालं, चहा झालं. तुमचा स्वयंपाक झाला का? नाही, स्वयंपाक करायचा आहे अजून. स्वयंपाक नाही झाला अजून, स्वयंपाक करायचा आहे. आत्ताच देवाला दिवा लावलाय बघा. म्हटलं चला म्हटलं हो का, तर दिवा लावला देवाला. देवपूजा झाली आत्ताच बरं काय. चहा पिला का? नाही मारुती दादा, चहा नाही घेतला. अशोक दादा हाय, नमस्कार. लाईक, हॅलो दादा नमस्कार. लाईक केलं आहे, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद अशोक दादा. झालं का सगळ्यांचं तुमचं चहा पाणी? कसे आहे? मस्त. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान बरं का. तर तुमचं सगळ्यांचं झालं का चहा पाणी सांगा. लय गरम होतं आहे बघा, लय खूप म्हणजे खूप गरम व्हायला लागलं आहे बरं का. आता जरा हे बघा, इकडे माझं किचन आहे. उठ पिलू.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हे उठ, उठ इथून. उठ, चल, चल, चल. हाय, नमस्कार. काय करताय? काय नाही, स्वयंपाक करते. चला, झालं का चहा? झालं का ताई? नाही राणी ताई, चहा नाही झालं. तुमचं झालं का चहा? सांगा. किचनमध्ये खूप अंधार अंधार वाटतंय बरं का. तुमचं झालं का राणी ताई चहा? झालं सांगा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय, नमस्कार दादा. मयुरी हो का दादा? तर मराठीमध्ये कमेंट करा, कमेंट करा. संतोष दादा, संतोष दादा, मराठीमध्ये कमेंट टाका. मयुरी इकडे पण बोल, काम नंतर कर. हो, काम पण चालू आहे, तुम्हाला पण बोलत आहे. बोला, काय करता? स्वयंपाक चालू आहे. कसे आहेस? मस्त. कुठून आहात? रत्नागिरीवरून. सचिन देवरे, नमस्ते जी. नमस्ते, नमस्ते दादा. माझा झालं. हो का राणीताई, झाला का स्वयंपाक का? सचिन वगैरे, कसे आहात आपण? मस्त सचिन दादा, तुम्ही कसे आहात? तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. संतोष दादा, मराठीमध्ये कमेंट टाका बरं का, येत नाही म्हणू नका संतोष दादा. तर आपण मराठी माणसं आहोत, तर मराठी कमेंट करा. येत नाही असं होणार नाही बरं का, मराठी येत नाही असं होणार नाही आहे. काय मेनू आहे आता? अशोक दादा, सोयाबीनची भाजी करते मी. तुमच्या लाईव्हला लाईक केलं आहे. Thank you Sachin दादा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अंधार आहे, मला वाटलं तू साडी आहेस, अंधारमुळे असं दिसत असेल. काय करताय? स्वयंपाक. <laughs> कारण ते हे करते, ह्याची भाजी करते, सोयाबीनची भाजी बरं का. किचनमध्ये अंधार आहे. रत्नागिरी कुठे? रत्नागिरीमध्ये दादा. हाय, नमस्कार. चहा प्यायला का तुम्ही? हो, चहा झालाय, आताच केलं चहा. लाईक डन. ओके ताई, ओके दादा. संतोष दादा, लाईक केल्याबद्दल. संतोष दादा, मराठीत कमेंट करा बरं का. आणि लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
सगळ्या दादानी मराठीमध्ये कमेंट टाका बरं. राणीताई, गेलात का तुम्ही? राणीताई, तुम्ही गेलात का? किचनमध्ये अंधार आहे बरं, कसं वाटतं? येत नाही, येत नाही असं होईल का? सांगा बरं संतोष दादा, येत नाही. दोन खूप छान आहे तुमचे लाईव्ह बघतो आम्ही कमेंट. ओके. म्हणजे व्हेज चिकनची भाजी करतात का तुम्ही? हो, हे आहे काय ते आपले सोयाबीन आहे, सोयाबीनची भाजी करते. एवढा अंधार नाही, एवढा अंधार नाही ताई. हो ना, दिसते ना राणी ताई तुम्हाला? कसं सकाळी जरा वेगळंही असते, तर थोडं मी किचनमध्ये आहे, किचनमध्ये एवढं काही ही होत नाही आहे. रत्नागिरीमध्ये कुठं? रत्नागिरीमध्येच हो दादा. हो बरं. देव सचिन देवरे. राणीताई, दिसतंय ना? राणीताई, दिसतंय ना म्हटलं? एवढे जण आहेत लाईव्हला, लाईक तर तीनच आहेत. तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. गरमी पण किती होत आहे. हो, दिसतंय ना? बरं बरं, ठीक आहे, तुम्ही सांगताना दिसतंय ना. Thank you राणीताई बरं का. रामदादा, मराठीमध्ये कमेंट टाका. संतोष दादा, असं म्हणू नका बरं का. आपण मराठी माणसं आहोत, आपल्या मराठी आलेच पाहिजे. तुमच्या फॅमिलीबद्दल सांगा, घरी कोण कोण असतं? आम्ही सगळेच असतो. घरी कोण कोण असणार दादा, सांगा बरं. माझी आवडती भाजी आहे व्हेजमध्ये सोयाबीन. हा ना, मला पण आवडते सोयाबीन अशोक दादा. बाकी का काय नाही करत आहे ताई. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सागर दादा, सागर सागर निमालकर दादा नमस्कार. सागर दादा, का फोटो चेंज करताय सारखं सारखं? हाय सचिन सत्य मराठी. ओके रमेश दादा, बरोबर बोलत आहे. हाय सत्य मराठी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पण उठ इथून, उठ तिथून.
मला पण आवडते. हो ना राणीताई? हो. हाय मयुरीताई, आता कसं आलात बालाजी दादा? मस्तपैकी तुमच्या पोझिशनमध्ये बोलते माहिती. हो हो का दादा? ताई, स्वयंपाक झाला का? नाही रामदेव दादा, स्वयंपाक चालू आहे. ओळखले आता मयुरीताई? हो, ओळखलं ओळखलं. रमेश दादा, झालं का स्वयंपाक ताई? रमेश दादा, नाही, खूप गरम होतंय बरं का. किचनमध्ये खूप गरम होतंय. व्हेजमध्ये झालं आत्ता, नॉनव्हेजमध्ये मटन, मच्छी, बोंबील, सुकट, चिकन, झिंगे. हो ना, सगळं माहीत आहे तुम्हाला अशोक दादा. ए पिलू, गप का. कुटुंबात सगळेजण कसे आहात तुमच्या? मस्त मस्त सचिन दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. कमेंट करा, कमेंट करा सगळ्यांनी. राणीताई गेलात का? राणीताई कमेंट करा. राणीताई, अशोक दादा कमेंट करा. राणीताई, अशोक दादा, राणीताई, अशोक दादा गेलात का तुम्ही? Hi, like done. Thank you Batule दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का बातुले दादा तुमचं चहा पाणी? ए गप का धर. आहे ताई. ओके राणीताई, thank you. शांत बस. कढीपत्ता पण आमच्या इथे जवळच आहे बरं का. कढीपत्ता इथे पेरूचं झाड दाखवलं ना, तिथेच कढीपत्ता आहे. एकदम ताजा ताजा फ्रेश कढीपत्ता आणायचा, जवळच आहे तिथे. पिलू गप का.
पिल्लू माझी बघा राणीताई खूप त्रास देते बरं का, खूप म्हणजे खूप त्रास देते पिल्लू. पिल्लू शांत बस. थांब थांब, तू आता फटके खाणार बरं काय. हो, अजून लाईव्ह चालू आहे काय? नाही अतुल दादा, लाईव्ह परत चालू केली आहे. राधे राधे सिस्टर, राधे राधे दादा. लहान मुलं त्रास नाही देणार तर मोठी माणसं देणार का? Like done sister. Like done sister, thank you दादा लाईक केल्याबद्दल. गणेश दादा हाय, नमस्कार. हाय नमस्कार दादा, कैसे हो सिस्टर? अच्छी हूँ. क्या कर रही है सिस्टर? खाना बना रही हूँ मैं. मी नाव घेते. ओके ओके, ते घ्यावा. मला त्रास नाही देणार तर माणसं देणार का? एक झालं ना बोलून, काय तेच सारखं सगळ्यांनी बोलायला पाहिजे का? मोठी माणसं नाही देणार का लहान माणसं नाही? फालतूगिरी चले सवय लागली सगळ्यांना. एकाच झालं की दुसऱ्याचं उठायलाच पाहिजे. आप ज्वाइन कर रहे हैं, देख रहे हैं सिस्टर, आपने रिटर्न किया है या नहीं है? किया है, सबको रिटर्न करती हूँ मैं. आप वीडियो के नीचे कमेंट डालो, मैं रिटर्न करती हूँ. उठ ग, उठ.
ओके सिस्टर, धन्यवाद, धन्यवाद दिले से, धन्यवाद, धन्यवाद. कैलास दादा, हाय ताई, कृपया कमेंट चांगली करा, आपली बहीण समजून घ्या. कैलास दादा, तुमचं झालं का चहा पाणी? हाय मित्रांनो. रुपाली, रुपाली कमेंट टाकलीच नाही आहे माझ्या व्हिडिओच्या खाली आणि मला सांगितलं की मी कमेंट टाकली आहे, सगळ्यांची कमेंट आली आहे मला. Thank you दादा, thank you, thank you. हो. काय मेनू आजचा? SK दादा आलात का? नमस्कार. सोयाबीनची भाजी आहे SK दादा. कैलास दादा, ताई तुम्ही मेडिसिन घ्या, तब्येतीची काळजी घ्या. हो कैलास दादा, मेडिसिन संपले आता, तर बघूया, मेडिसिन आणायचे आहेत, परत ब्लड टेस्ट करायचं आहे बरं का. ब्लड पण टेस्ट करायचं आहे माझं. किचनमध्ये थोडा अंधारच आहे बरं का. काय नाही बाबा, जरा बस. काय नाही बाळा, नको त्रास देऊ, शांत बस. थांब. झालं, झालं का भाकरी? नाही, भाकरी नाही झालेली. Okay sister, bye bye, bye bye. क्या हाल है? Bye bye. काय झालं?
नाही, लाईव्ह भाजी बनवायची होती. मला आवडते तुमची पद्धत, बघायची होती कशी आहे ती. केली ना दादा. आणि कसं अंधार पण आहे. सोयाबीनची भाजी आता लाईव्हवरतीच केली. हो. तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय मला. हो का? बरं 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 बरं. आमदार दादा, मला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय का? Okay okay okay.
जो मेरी रूह को चैन दे, प्यार दे.
बरं बरं. चला, बाय बाय करते मी नंतर.